बदलापुरातील पहिली I C S E शाळा असणारी विहा इंटरनॅशनल स्कूल या शाळेच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याआधी I C S E बोर्डामध्ये आपल्या पाल्याला प्रवेश घ्यायचा म्हटला तर इतर शहरांमध्ये जावं लागत होतं, पण आता मात्र बदलापुरात विहा इंटरनॅशनल स्कूल हा एक उत्तम पर्याय निर्माण झालाय. या शाळेच्या माध्यमातून नुकतेच गणित विषयावरती प्रदर्शन भरविले गेले होते. गणित हा विषय काही विद्यार्थ्यांसाठी तसा बघायला गेला तर कठीणच, परंतु विहा शाळेच्या माध्यमातून एक अनोखा उपक्रम पाच एप्रिल रोजी राबविण्यात आला. यावेळी शाळेच्या माध्यमातून सर्व शिक्षकांच्या पुढाकारानं व विद्यार्थ्यांच्या सहाय्यानं गणित प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या गणित प्रदर्शनामध्ये विविध आकार, अपूर्णांक, गुणाकार मशीन, गुणाकार, अधिक वजाबाकी, वर्गमूळ, नमुना, संख्या प्रणाली, घड्याळ इत्यादी गणिताशी संबंधित प्रदर्शन भरविलं होतं. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तमरित्या भरवलेल्या प्रदर्शनाचं स्पष्टीकरणही दिलं. तसेच हे सर्व प्रदर्शन बघून शिक्षकांनी घेतलेली यामधील मेहनतही दिसून आली. अशा प्रकारच्या विविध संकल्पना वापरून विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षणाची आवड निर्माण केली जाते आहे. विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनामध्ये केलेले विश्लेषण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
Ashwin Kulkarni from grade fifth A, and today we are here to present a maths project. The name of the maths project is Math Square Machine. Over to you, Kabir.
My name is Kabir Siddharth Khandage and I am explaining our math square machine. So when we multiply a number by itself, we receive a number. That number is called square of that number. Question.
What is the square of five?
The square of five is twenty-five.
Let's see.
Let's check the answer.
प्रतिनिधी श्रद्धा ठुमरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.